श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींच्या केंद्रामध्ये जेव्हा आपण आरतीला जातो त्यावेळेस केंद्रामध्ये टाळी का नाही वाजवत? त्याचं कारण आहे, आपल्या केंद्रामध्ये भरपूर त्रास असलेले सेवेकरी येतात, ज्यांना काही ना काही मार्गाने शांती प्राप्त हवी असते, त्यांना या आरतीच्या वेळेस नक्की मिळते. कारण जेव्हा आपण पाय धुवून केंद्रामध्ये येतो त्यावेळेसच आपली 100% निगेटिव्हिटी गेलेली असते. केंद्र हे शांतीचे प्रतीक आहे. आरतीला जेव्हा उभा राहतो तेव्हा आपल्या डोक्याभोवती बरेच प्रकारचे दोष, पितृदोष, वास्तुदोष किंवा इतर दोष असतात ते असतात. जेव्हा आरती सुरू असते तेव्हा स्वामींची नजर आपल्या या वलयावरती किंवा चक्राभोवती फिरत असते. आपण जर टाळी किंवा घंटी वाजवली तर त्या लहरींमध्ये भंग निर्माण होतो. त्यामुळे आपल्या केंद्रामध्ये आरतीला टाळी वाजवली जात नाही. त्याचबरोबर आपण काही याग, आपल्या केंद्रामध्ये काही याग होतात. या यागाच्या वेळेस फक्त 3दा टाळी वाजवली जाते. एक म्हणजे औदुंबराला प्रदक्षिणा मारताना, दुसरी चंडीयाग देवीला विडा अर्पण करते वेळेस आणि तिसरं म्हणजे मल्हारी याग. 3 वेळी नाद निर्माण केला जातो. आपण एक मंत्र पाहिला आहे की आगमनार्थ तू देवाना गमनार्थ तू राक्षसम कुरु घंटेवर नाद देवताह्वानम मम लक्षणम. स्वामींचं आगमन होतं तेव्हा राक्षस पळून जातात. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला या व्हिडिओमधून समजलंच असेल की आपण केंद्रामध्ये टाळी का नाही वाजवत. आणि जेव्हा तुम्ही आरती म्हणत असता तेव्हा तुम्हाला स्वामींचं एक रूप दिसत असेल. कधीही तुम्ही केंद्रामध्ये जाल तेव्हा फक्त फोटोकडं पाहायचं आणि आरती म्हणायची. तुमचे 50% प्रश्न तर इथं सॉल्व्ह झालेले असतात. आणि जो व्यक्ती केंद्रामध्ये जातो त्या व्यक्तीला प्रश्न लिहिण्याची काही गरज नाही असं परमपूज्य गुरुमाऊली आपल्या हितगुजातून नेहमी सांगत असतात. त्यामुळे केंद्रात जाणे अनिवार्य आहे. श्री स्वामी समर्थ.